हातात गाइड, दहावीच्या विद्यार्थ्याला शिक्षकानेच लिहून दिली कॉपी. रिक्षातला हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. दहावी आणि 12वीचे बोर्ड परीक्षेला सुरुवात झाली आहे. बोर्डाकडून कॉपीमुक्त मोहीम राबवली जात आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रावर भरारी पथक धाड टाकतात. दरम्यान संवेदनशील केंद्रावर पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला आहे. तरीही पेपर फुटीच्या आणि कॉपीचे प्रकार होत असल्याचं दिसतंय. जळगावमधला एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यात एका रिक्षात बसून एक विद्यार्थी, दोन महिला आणि त्यांचा शिक्षक कॉपी लिहिताना दिसत आहेत.
हा धडा काहीतरी मला याचं नाव नाही आठवत आहे. कसा काहीतरी पुस्तक पाहिजे. त्या रेखा मावशीचा धडा कोणता आहे? आता मला त्या धड्याचं नाव बी नाही आठवत आहे. दहावीचा. पण 5-6 वर्षापूर्वी शिकवलेलं आहे, पण मला ते आठवत नाही. पुढे घ्या.
मॅडम, प्रश्न पाच
लिंबाचा रस तर मला अमृतासारखा वाटू लागला. सर, हा लिंबा शब्द चुकीचा लिहिलाय, याला पहिली विलांटी.
जालन्यात बदनापूर इथं एका परीक्षा केंद्रावर पेपर फुटल्याच्या बातम्या समोर आल्या, पण बोर्डाकडून मात्र पेपर फुटला नसल्याचं सांगताना दावा फेटाळून लावण्यात आला. तर जळगावात दहावीच्या विद्यार्थ्याला शिक्षकांकडूनच कॉपी पुरवली जात असल्याचा व्हिडिओ एक व्हायरल होतोय. शिक्षण अधिकाऱ्यांना अद्याप हा व्हिडिओ पोहोचला असून शिक्षण यंत्रणेवर आणि व्यवस्थेवर आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दहावीच्या विद्यार्थ्यांना काही शिक्षक उत्तरं लिहून देण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. एका रिक्षात बसून विद्यार्थी, दोन महिला आणि एक शिक्षक काहीतरी लिहित असल्याचं दिसतंय. या व्हिडिओमध्ये महिला पुस्तकातून उत्तरं शोधून विद्यार्थ्याला कागदावर लिहून देत आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ नेमका कुठला आहे हे समजू शकलं नाहीये, पण जळगाव जिल्ह्यातल्या एका परीक्षा केंद्राजवळचा हा व्हिडिओ असल्याचं सांगण्यात येते. रिक्षात बसलेली महिला प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, स्वल्पविराम या सर्वांसह उत्तरं शोधून लिहित आहे. त्यांच्या हातात दहावीचं गाईडही दिसतंय. विद्यार्थ्याला शिक्षकच कॉपी तयार करून देत असल्यानं आता या प्रकाराची सर्वत्र चर्चा होत आहे. शिक्षणाधिकाऱ्यांना या प्रकरणाची चौकशी केली जात असून दोषी आढळणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं म्हटलंय. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय Jara Hatke असतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन Jara Hatke विषयासह. तुमचं मत नक्की कमेंट करा. सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.